भाजपचं जास्त मोठं प्राबल्य दिसतंय. आपण उमेदवार उभे करणार की भाजप शिवसेनेला पाठिंबा देणार?
मला वाटतं राजसाहेबांनी जे सांगितलेलं आहे त्याप्रमाणे आम्ही 200 ते 250 उमेदवार उभे करणार आहोत. आणि प्राबल्य हे त्या भागातील जनतेचं असतं. जनता ठरवत असते कोणाला जिंकवायचं आणि कोणाला हरवायचं. आणि जिंकणाऱ्याला उगाचच वाटतं की माझं प्राबल्य आहे म्हणून. आणि आतापर्यंत पूर्व पुण्यावरती खूप झालं. याच्यानंतर माझी कोकणवासियांना विनंती आहे की वर्तमानाचा आणि भविष्याचा विचार करा की आपल्याबरोबर कोण येऊ शकतो, आपल्या या जिल्ह्याचा चांगला विकास कोण करू शकतो. आणि एकदा तुम्ही आजपर्यंत सगळ्यांना साथ दिलीत ना, एकदा राजसाहेब ठाकरेंना साथ देऊन बघा, चुकलो तर परत येणार नाही तुमच्याकडे मत मागायला.
सर, लोकसभेच्या दरम्यान तुम्ही भाजपला पाठिंबा दिला होता, तर असं काय झालं की अचानक तुम्ही सगळ्या जागा लढवायला बघताय?
होय, नाही असं नसतं, शेवटी राजकीय परिस्थिती असते. पाठिंबा द्यायचं कारण असं होतं की तेव्हा साहेबांनी सांगितलं होतं की सन्माननीय मोदी साहेब पंतप्रधान व्हावे, कारण तेव्हा जे इतर पक्ष होते ते जर बघितलं त्यापेक्षा ते जास्ती व्यवस्थित योग्य वाटलं. ह्या काही भूमिका बदलणं नसतं, लक्षात ठेवा. जो कायम आरोप केला जातो की मनसे भूमिका बदलते. 14 साली राजसाहेब पहिले होते की ज्यांनी जाहीर केलं होतं की होय माझा पाठिंबा आहे. त्याच्यानंतर एक अपेक्षा होती. काय असतं, माणूस खरा आणि स्पष्ट आणि स्वाभिमानी असेल ना तर तो पुढची अपेक्षा जर पूर्ण झाल्या नाहीत तर 19ला ज्या काही मधल्या 5 वर्षात घटना घडल्या होत्या त्या महाराष्ट्रातील जनतेच्या आणि देशाच्या दृष्टीने फायद्याच्या नव्हत्या. मग महागाई असेल, बेरोजगारी असेल, नोटबंदी असेल, काही असेल, तेव्हा राजसाहेबांनी विरोध नोंदवला. मग तो विरोध नोंदवला म्हणजे भूमिका बदलणार का? आणि युतीत प्रचार करायचा, फोटो एकत्र लावायचे, हां, ते सगळं तुमचे निकाल लागले, ते निकाल लागून गेले की त्या फोटोतला एक व्यक्ती निघतो आणि ज्या पवार साहेबांवरती टीका केलेली आहे त्यांच्याबरोबर आघाडीत जातो. तिसरा माणूस जे स्वातंत्र्यवीर सावरकरांचा द्वेष आजही करताय, त्यांना वाटेल ते बोलतायत, त्यांच्याबरोबर तुम्ही बसतायत, सत्य करता. मग ही खुर्चीची ऍडजस्टमेंट नाहीये, ही विचारांशी प्रतारणा नाहीये. सन्मान्य बाळासाहेबांचं वाक्य काय होतं की काँग्रेस बरोबर जाण्याच्या ऐवजी माझा पक्ष मी बंद करीन. मग हे हिंदुत्व आहे? नुसतं सकाळी 9 वाजता भोंग्यासारखं बोलणं हा भाग वेगळा, परफॉर्मन्स द्यायला पाहिजे. हे सत्तेकरता चालू आहे. हे तुमचे 40 आमदार गेले, 12 खासदार गेले, निशाणी गेली, झेंडा गेला. आम्हालाही वाईट वाटलं ना, आम्ही तिथे काम केलेलं आहे. असं ताकाल जो भांडं लपवत नाही, आम्ही राजसाहेबांचे सैनिक आहोत. मग तुम्ही मनसेला का दोष देताय?
पण लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचे जास्त खासदार निवडून आले.
मनसे तसं मग त्याला मी काय करू शकतो?
तर सर,
कसं आहे, तुम्ही जर अशा प्रकारच्या युत्या केल्या, तुम्ही ते वेगळ्याच टँजंटला गेले.
तुमचं कंटिन्यू करा ना मला. हां.
कसं आहे, तुमचं उत्तर देतो, तुम्ही जर वेगळ्याच प्रकारची युती आणि आघाड्या केल्या तर लोकही आता मला वाटतं शाणी झालेली आहेत ना. त्यांनी दोन्ही पक्षांना समसमान लेवलला ठेवलेलं आहे. लोकांना त्या न्याय पाहिजे आहे, कुठल्याही एका पक्षाला ताकद दिलेली नाहीये. आलं का लक्षात? आणि मगाचं जे उत्तर तुमचं आहे की हे जे आत्ता दिसते ना, हा राग लोकांच्या मनात आहे.
हे जी पॉलिटिकल ऍडजस्टमेंट केली आहे ना, हे महाराष्ट्रातील लोकांना गृहीत धरलं. हा जाणार कुठे, माझ्याबरोबरच येणार आहे. आणि ही विचारांची प्रतारणा नाही आहे का हो? ही हिंदुत्वाची प्रतारणा नाही आहे? स्वातंत्र्य सावरकरांचा अपमान करणाऱ्या पक्षाबरोबर तुम्ही बसताय आणि प्रश्न राजसाहेबांना विचारताय, भूमिका तुम्ही बदलताय आणि प्रश्न राजसाहेबांना विचारताय. जी व्यक्ती सन्माननीय बाळासाहेबांबद्दल चुकीचे शब्द वापरले होते, उद्धवजींबद्दल चुकीचे शब्द वापरले होते, आदित्यबद्दल चुकीचे शब्द वापरले होते, ते त्यांचे प्रचारक आहेत. त्या ताई ज्या हिंदू देवतांबद्दल त्यांनी अनुद्गार काढले होते, आणि हे प्रचारक आहेत आणि हे लोकांनी मान्य करायचं आहे. आता लोकही सुज्ञ झालेली आहेत, लोकांनाही कळले. बघा, मागे भूतकाळात काय घडलं हा एक विषय झाला, परंतु वर्तमान आणि भविष्याचा विचार केला तर तुम्हाला अत्यंत प्राऊडली सांगतो की राजसाहेब ठाकरेंनी कधीही मी सत्तेत कसा जाईन हा विचार केलेला नाही. पहिलं समाजकारण आणि त्याच्यानंतर राजकारण. सत्तेकरता वाटेल त्या ऍडजस्टमेंट केलेले नाहीयेत. आणि एक आमदार असून सुद्धा आज शिवतीर्थाची पायरी चढल्याशिवाय कुठलाही पक्ष पुढे जाऊ शकत नाही. महाराष्ट्रातला किंवा देशातला कुठलाही विषय असेल तरी सुद्धा तो राजसाहेबांपर्यंत येतो आणि ते आणि त्यांचे महाराष्ट्र सैनिक पूर्ण ताकदीने सॉल्व्ह करतात. ह्याला म्हणतात ताकद. ठीक आहे, राजकीय यशाला वेळ लागेल, पण जे मिळेल ते 100% अभूतपूर्व असेल. आता
साहेब, मराठीचा मुद्दा आहे.
हा जो विषय
सॉरी सॉरी सर.
अनेक दुकानावर मराठीचा मुद्दा आहे. अनेक दुकानावरती आजही मराठी बोर्ड नाही आहेत. शासकीय अधिकाऱ्यांच्या नेमप्लेटवरती इंग्लिश बोर्ड आहे.
हो
जे आताचे मंत्री आहेत ते आपल्या डायऱ्या पण इंग्लिशमध्ये छापतात, त्याच्याबद्दल काय सांगाल?
हो हो. नाही, त्याच्यावर सांगणं काय ना, लाज वाटली पाहिजे. अहो, हा नियम आहे. महाराष्ट्रामध्ये मराठी भाषेला प्राधान्य द्या हे आम्ही बोंबलतोय 17 वर्ष. त्याच्यावर आंदोलनं झाली आहेत, लाठ्याकाठ्या खाल्ल्या आहेत, केसेस घेतलेल्या आहेत. हे जे कोणी इंग्रजीवरती पाट्या स्वतःच्या करतायत त्यांना लाज वाटली पाहिजे. आणि ह्याच्या पुढे आम्हाला असं तुम्ही कळवा हे कोण करताय, काय करताय. मुंबईत तर मी आंदोलनं केली आहेत, उद्या रत्नागिरी असेल, हा जिल्हा असेल जो आमच्याकडे आहे, महाराष्ट्रभर उद्या हा विषय जो मराठीचा आहे ना, हे त्या लोकांना आतून वाटलं पाहिजे. कळलं का? मी महाराष्ट्रात राहतो, इथे खातो पितो, इथे मोठा होतो, इथे पगार मला मिळतो, इथे व्यवसाय मी करतो. इतर राज्य बघा ना आपल्या भाषेला कसे जपून आहेत ते. त्यामुळे एक गोष्ट नक्की की ही सगळ्या गोष्टी आहेत ना, ही मनसे नक्की पूर्ण करेल आणि ते केलेलं आहे. मराठी भाषेवरती आम्ही सुद्धा मराठी पाट्यांवरती आंदोलनं केलेली आहेत, त्याला यश पण मिळालेलं आहे. पण शेवटी कसं असतं, सगळं आम्हीच करायचं आणि दुसरे काहीच करत नाही. तर दुसऱ्यांना पण प्रश्न विचारा, आम्ही करणार. आमचा शब्द आहे, तुम्हाला दिसेल. हे जे कोणी अधिकारी आहेत आमच्याकडे आता नाही आहेत, तुम्ही डिटेल्स पाठवा, शब्द आहे, ऑन रेकॉर्ड सांगतोय.
बांधकाम विभागातच आहे.
तुमच्या विभागात ते द्या नावं, दिसेल तुम्हाला.
दिलेले आहे.
दिलेली असतील तर.
आम्ही अनेक.
मुंबई गोवा महामार्ग आणि मिरा नागपूर महामार्ग या दोन्ही ठिकाणी बरंच काम अपूर्ण आहे आणि आत्ताची परिस्थिती अशी आहे की खड्ड्यात रस्ता महामार्ग अशी स्थिती आहे.
हो हो हो
गणेशोत्सव जवळ येतोय आणि या खड्ड्यांचं किंवा याबाबत काय नेमकं करायला पाहिजे सरकारने आणि तुमची भूमिका काय राहणार?
हो. पहिलं म्हणजे जे आश्वासनं देत आहेत, ज्या मंत्र्यांनी आश्वासन दिलंय की मी मुंबई कोकण रस्ता हा काहीतरी 18 महिन्यात का 12 महिन्यात ते पूर्ण करणार होते, त्यांनी त्या आश्वासनांची पूर्तता करावी. आम्ही सन्माननीय मुख्यमंत्र्यांना भेटू की आता गणेशोत्सव जवळ आलेला आहे आणि त्याच्यानंतर मी कॉन्ट्रॅक्टरला एकदाच भेटू.
तेव्हा हे असं झालेलं आहे. इथे जर काही अपघात घडला तर तुझ्या कंपनीत सुद्धा अपघात होतील. माझ्या कोकणवासियांचा जीव स्वस्त नाही, त्यांना ग्राह्य आणि गृहीत धरू नका. ते गेल्यानंतर तुम्ही जे काय 5 आणि 10 लाख रुपये देताय म्हणजे काही सगळं नाही, त्यापेक्षा रस्ता चांगला द्या. तो टोल नाका उभारून ठेवला मूर्खासारखा, रस्ता नीट नाही आणि टोल घेत नाही तर भाग वेगळा. म्हणजे पहिलं खादाम माझी खादाडी कशी होईल ह्याची व्यवस्था केलेली आहे. पहिला रस्ता
काही त्याचे फायदे झालेत म्हणजे किंवा कार्यकर्त्यांमधून ते दिसून येत आहे का काही?
नाही, नक्की दिसून येतं. शेवटी कसं असतं की तुम्ही आज पक्ष 17 वर्षाचा आहे, काही नेमणुका केल्यानंतर किंवा काही गोष्टी, जसं आम्ही आता दौरे करतोय तर आम्हाला एक फील असा आलेला आहे की जसं राजकारणची इकडे राजसाहेबांची जशी आता सभा झाली म्हणजे आमची रंगशारदाची, त्याच्यानंतर कार्यकर्त्यांच्यात प्रचंड उत्साह आलेला आहे आणि कार्यकर्ते स्वतः बोलू लागल्यामुळे, म्हणजे आम्ही बोलत नाही आहोत, आम्ही कार्यकर्त्यांना बोलायला सांगतोय की तुम्ही सांगा आम्हाला इथे काय करायला पाहिजे, लोकांपर्यंत कशा प्रकारे जायला पाहिजे. आणि त्यांना भेटल्यावर एक लक्षात आलं की अनेक ठिकाणी आमचे ग्रामपंचायत सदस्य आहेत, काही ठिकाणी आमच्या नगरपंचायती भविष्य देऊ शकतात. इथे खरोखर कट्टर काम करणारे निष्ठावान कार्यकर्ते आहेत आणि त्यांना अजून जर चांगल्या प्रकारे आम्ही त्यांना साथ दिली, चांगल्या प्रकारे मुंबईहून चांगली ताकद दिली तर नक्की आमच्या दृष्टीने आणि कोकणवासियांच्या दृष्टीने, कारण आजपर्यंत त्यांनी आश्वासनांची खैरात पाहिलेली आहे. इथे झालेले कोणी दिग्गज होते त्यांनी ना पर्यटनावर काही बघितलं ना त्यांनी रस्त्यावर, कोकणाचा रस्ता 17 वर्ष कशाला म्हणतात, एक पिढी झाली 17-18 वर्ष, आणि तुम्ही काय करताय जे त्याच्यामध्ये गेले त्या कोकणाच्या रस्त्यामध्ये, मग कोणी कर्ता पुरुष असेल, आई असेल, ताई असेल, बहीण असेल, कोणी असेल, ही कधी नुकसान भरपाई निघून येणार आहे का? का 5 आणि 10 लाख रुपये दिले म्हणजे विषय संपला आणि आत्मशांती लाभो हे बोलून आपण मोकळे होतो. आणि जो अत्यंत महत्वाचा रस्ता आहे, आजही इथे एवढं पाणी पडतं, मला वाटतं 10 ते 15 प्रकल्प बंद आहेत कोकणातले. स्थानिक मंडणगड रिकाम आहे, दापोलीत मुलं म्हणतात आम्ही बेरोजगार आहोत, हा विषय इकडे आहे आणि इकडच्या स्थानिकांना प्राधान्य नाही आहे. त्यामुळे एक गोष्ट नक्की की ह्याच्या पुढे आम्ही नम्रपणे सांगू इच्छितो की स्थानिकांना पहिलं प्राधान्य द्यायला लागेल नोकरीमध्ये, आणि दुसरं जी कोकणी जनता हे सोडून आपलं घर सोडून जी मुंबईत गेलेली आहे, आमचं सगळ्यांचं ध्येय असं आहे की इथे अशा प्रकारचे उद्योग आणायचे, इथे अशा प्रकारच्या पर्यटन क्षेत्रात काम करायचं. फिशरीजचा विषय असेल, आज केवढा मोठा विषय आहे तो. आपण आजही बोलतोय काजूला भाव मिळत नाही, बरोबर बोलतोय का चूक बोलतोय मी? हे सगळे जे विषय आहेत ह्याच्यावर जर काम केलं तर इकडचा माणूस स्वतःचं घर सोडून का तिकडे जाईल? तो आनंदाने जाईल का मुंबईला? इतका सुंदर असा प्रदेश आहे, इतकं सुंदर निसर्गाचं वरदान आहे, आणि काय करून ठेवलं ह्याचं? काय तो रस्ता, काय ते पर्यटन, कुठली गोष्ट कळत नाही की ते लोकांना साधी बाग नाहीये. आम्ही एका ठिकाणी गेलो, ग्रामीण रुग्णालयाची वाट लागली आहे, ते कुठल्या आता कुठल्या तालुक्यात मला लक्षात नाही, आम्ही तर 6-7 तालुके केले, ते गळतंय. दुसऱ्या ठिकाणी ज्या जिल्हा परिषद शाळा आहेत त्या शाळेतली मुलं बाहेर बसतायत. आता यांना कुठल्या भाषेत समजायचं तुम्ही आम्हाला सांगा. निवेदन एकदाच देणार, नंतर निवेदन देणार नाही.
कारण आम्ही जनतेकरता काम करतो. राजकीय यशापयश हा विषय नंतरचा आहे. कोविड असेल, पूर्वी आलेले महापूर असतील, ह्याच्यामध्ये मी तुम्हाला अत्यंत अभिमानाने सांगू शकतो की मनसे सैनिकांनी सर्वांनी जीवाची बाजी लावून लोकांपर्यंत काम केलेलं आहे. आणि आता नक्की वाटे हे सगळं जे केलेलं आहे त्याचं फळ आम्हाला नक्की मिळेल.
दरवेळेला पॉलिटिशियन्स येतात आणि हेच सेम विधानं करतात.
हो
ते आम्हाला पण आता सवय झाली आहे आता, पण काय प्रत्यक्षात काहीच होत नाही.
हो हो. नाही, एक गोष्ट तुम्हाला नक्की सांगतो, राजसाहेब ठाकरेंनी कुठलंही विधान जे केलं असेल, आम्ही इथे एक मोठा मोर्चा पण काढला होता, तुम्हाला जर आठवत असेल तर आत्ता एक 60 महिन्यापूर्वी अमितजींच्या नेतृत्वाखाली राजसाहेबांनी येऊन तिकडे, आणि त्याच्यानंतर अनेक बदल घडले, बरोबर आहे. आम्ही जे करू शकतो ना त्याचंच आश्वासन देतो. आणि आज तुम्हाला मी सांगतो, जर हे गणपतीपर्यंत झालं नाही, माझं वाक्य तुम्ही रेकॉर्ड करताय तर तुम्ही बघा, मग त्या कॉन्ट्रॅक्टरला आम्ही प्रत्येक खड्ड्यातनं घेऊन जाऊ. कळलं का? मी काय म्हटलं तुम्हाला, कोकणी जनता सहनशील आहे आणि इकडचे जे कोणी सो कॉल्ड ह्या काय विधानसभा आहे, इकडचे दिग्गज लोक काय करतायत, त्यांना काय आतून वाटत नाहीये की ही लोक जात आहेत, ही लोक या खड्ड्यात जात आहेत, अपघात होत आहेत, माणसं मृत्युमुखी पडतायत, का फक्त मतदान पाहिजे, का फक्त जिंकायचंय? कारण कोकणी जनतेला गृहीत धरलंय. आम्ही तर सत्तेत नाहीच होत ना, आमचे काही ठराविक ग्रामसेवक असतील ते त्या त्या भागात त्यांच्या ताकदीने काम करतायत. मग इथे जे 2 टर्म, 3 टर्म, 4 टर्म, 5 टर्म पूर्ण जिल्ह्यात म्हणतो तुम्हाला मी, त्यांनी केलंय काय रस्त्याकरता? या आम्हाला प्रश्न विचारण्यापेक्षा त्यांना प्रश्न विचारा, तुमचं उत्तर असं आहे, तुम्हाला नक्की दिसेल की हा जो रस्ता आहे हा मनसे आपल्या पद्धतीत त्यांच्याकडनं पूर्ण करून घेईल, जर सरकारने केला नाही तर. पण याच्यापेक्षा वेगळं काही सांगू शकत नाही. आम्ही पूर्ण ताकदीने सत्तेत असतो तर दिसलं असतं काम कसं होतं, त्याप्रमाणे नाशिकमध्ये काम केलं होतं. बरं झालं तुम्ही हा विषय काढला. तुम्ही इथे चॅनलवाले बसले आहात, एबीपीवाले आहेत, तुम्ही तुमच्या इतर सहकाऱ्यांना विचारा, TV9ला विचारा, अजून IBNला विचारा. नाशिकमधले सर्व रस्ते 5 वर्ष आमची सत्ता होती, एकही कार्यक्रम खड्ड्यांचा नाशिकमध्ये झाला नाही. माझं वाक्य ऑन रेकॉर्ड मी सांगतो, ऑन रेकॉर्ड. मग रस्ते चांगले होऊ शकतात ना, त्याच्यावरती तुम्ही चांगला अभ्यास करून, नाही पाऊस पडतो खड्डे फुटतात, पाऊस नाही पडत, पाऊस नाही पडत, वेगळंच काहीतरी खिशात पडतं, त्याच्यामुळे रस्ते नीट होत नाहीये. ते रस्ते नक्की नीट झाले पाहिजे, ती माझी नम्र विनंती आहे. ह्याच्यानंतर विनंती आम्ही कोणालाच करणार नाही, डेफिनेटली.
ज्या योजना सरकारने जाहीर केल्या आहे त्याचा फायदा कुठे सत्ताधाऱ्यांना मिळेल असं वाटतं काय तुम्हाला?
तुम्ही पत्रकार अभ्यासक आहात, महाराष्ट्रावर कितीचं कर्ज?
7.5 कोटी
8 लाख कोटी. तुमचा हात पटकन खिशाकडे गेला, आपले गेले की काय म्हणून. 8 लाख कोटीचं कर्ज 8 असताना योजना जाहीर करणं आणि त्याची अंमलबजावणी करणं लाडकी बहीण हेच म्हणताय ना, लाडका भाऊ.
होय होय, लाडका भाऊ.
आता आज काहीतरी एक आजोबांना काहीतरी पेन्शन मी कुठल्या तरी पेपरमध्ये वाचलं, बरोबर आहे. मग आता एक काम करा, टकल्या लोकांना पण द्या काहीतरी, माझी एक केस गेलेली आहे.
महेश.
अहो खिशात खळखळाट आहे, काही नाही आहे. लोकांपर्यंत त्यांच्या सामान्य गरजा पहिल्या पोचवा, कळलं का? तेरे लिए चांदी का बंगला बनाऊंगा, उसको सोने का ताला लगाऊंगा, ताले को हिरे की चाबी लगाऊंगा, असं करू नका. जनता सुज्ञ आहे, पैसे आहेत का आपल्याकडे? आणि जर असतील चांगली गोष्ट आहे, जर तुम्ही करत असाल चांगलं, मग लोकांना त्याचा फ्लोचार्ट दाखवा, त्याचा कॅश फ्लो दाखवा की आम्ही अशा प्रकारे 35 ते 40 हजार कोटीचं बर्डन पडणार आहे मिनिमम, ते 1,500-2,000 रुपयांनी, बरोबर. अजून 10,000चा भाऊ आहे पुढचा, अजून आजोबा आहेत, अजून पुढच्या स्कीम याच्यात. तिजोरीत काही नाही, घोषणा करायला मला काय फरक पडतो? मी जाहीर करतो रत्नागिरीला 1 लाख कोटी देतोय म्हणून, फरक काय पडतोय? होणार आहे का? बरं, त्याच्यात तुम्ही क्रायटेरिया बघितले आहेत का? ते क्रायटेरिया असे आहेत की ते विधानसभेपर्यंत पूर्णच होणार नाही आहे. आणि झाले तर आनंद आहे, कौतुक करू, पण नाही झाले तर टीका होणारच ना. आम्ही राजसाहेबांचे सैनिक आहोत, जर चांगलं झालं होय 100% कौतुक करू की बाबा यांनी सांगितलं महाराष्ट्रातील सर्व माझ्या बहिणींना उत्तम पैसे मिळतात दर महिन्याला, सर्व भावांना 10-10 हजार रुपये मिळतात. पण हे झालं तर हे होणार आहे का विचार तुम्ही करा. 8 लाख कोटीचं कर्ज असताना, बरोबर आहे का चूक आहे? त्या घोषणा असतात.
सर, कर्ज असताना जर योजना.
हो,
इतर काही गोष्टी ज्या महाराष्ट्राच्या हिताच्या नव्हत्या अशा सरकारकडून घडल्या. असं असताना पण पाठिंबा देणं आणि नंतर कुठेतरी परत स्वबळाची भूमिका घेणं, ह्याच्यात मतदार कन्फ्युजिंग होत नाही का तुमची भूमिका समजून घेण्यामध्ये?
नाही नाही, कन्फ्यूज नाही, कन्फ्यूज केलं जातं त्यांना विरोधकांकडून. कसं असतं, स्वतः जे कन्फ्यूज करतायत ना लोक, त्यांच्या भूमिका लोकांपर्यंत आम्ही आता पोहोचवणार आहोत की ह्यांनी कशा प्रकारे कन्फ्यूज केलंय, आम्ही ह्यांना पाडतो हे सांगून त्यांनी लोकांकडनं मतदान घेतलंय युतीमध्ये जाऊन. बरोबर बोलतोय का चूक बोलतोय? आणि जे पडलेत त्यांच्यावर जाऊन सत्तेत बसले होते 2.5 वर्षाकरता. आणि राजसाहेबांच्या भूमिका ज्या होत्या त्याचं मला वाटतं मी सविस्तर उत्तर मगाशी मी तुम्हाला दिलं की पाठिंबा का दिला होता 14 साली, तर तेव्हाची देशाची परिस्थिती होती, तेव्हा असं वाटलं होतं ह्या देशात पहिल्यांदा राजसाहेब ठाकरे बोलले होते की या देशाचे पंतप्रधान मोदी हवेत. त्याच्यानंतर ज्या अपेक्षा होत्या त्या राजसाहेबांच्या दृष्टीने पूर्ण झाल्या नाहीत, ज्या जनतेच्या हिताच्या असायला पाहिजे होत्या. म्हणून हा एकमेव नेता आहे जो स्पष्ट वक्ता आहे, जो पारदर्शक आहे आणि खरा आहे, कारण खुर्ची करता नाही येत ते समाजाकरता आणि जनतेकरता आहे. अलग अलग म्हणून 19ला त्यांनी ते मुद्दे मांडले की नाही बाबा हे असं असं घडलेलं आहे. आणि म्हणून इतकं होऊन सुद्धा परत जेव्हा पाठिंबा द्यायचा होता तेव्हा आत्ता जे कडबोळं वाटलं, कळलं का, तेव्हा त्यांनी सांगितलं काही लपून जाऊन किंवा आधी मी आता कुठल्याही प्रकारे युतीचा कटोरा घेऊन जाणार नाही. आम्ही गोरेगावला भाषण ऐकलं होतं, कळलं का? बघा काढून तुम्ही भाषण, मुंबईचं गोरेगाव, की आता जे लढीन ते स्वबळावरतीच. तुम्ही त्यांनाही प्रश्न विचारा, हे घडलं होतं की नव्हतं घडलं.
येतच नाही.
म्हणजे हे सगळं चालतं, हे सगळं लोकांना, हे सगळं इतरांना चालतं. प्रश्न मनसेला विचारताय, ऍडजस्टमेंट कोणी केल्यात सत्य करता?
आणि आमच्याकडे प्रत्येक प्रश्नाचं उत्तम उत्तर आहे. फक्त दुर्दैवाने आम्ही महाराष्ट्र सैनिक सामान्य जनतेपर्यंत पोहोचवायला ते कमी पडतोय. ते आता आम्ही पूर्ण ताकदीने पोहोचवणार की आपल्या भूमिका काय होत्या आणि आता जे सत्तेत आले ते कसे आले, त्यांनी कशा प्रकारे प्रतारणा केलेली आहे विचारांची, हे आम्ही गट गण खालपर्यंत जाऊन प्रत्येकाला पोहोचवणार. त्याच्या पत्रिक, त्याच्या काय म्हणतो आपण, त्याच्या नोट्स निघतील, त्या लोकांपर्यंत पोहोचवल्या जातील.